माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजीव गांधी नगर, धाराशिव.
थोडं बसा बरोबर.
आज मी तुमची अ, मुलाखत घेणार आहे. अ, तुम्ही अ, तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहात?
व्हेरी नाईस. नमस्कार. खूप छान तुझं इंट्रोडक्शन दिलं. मी जिल्हा सामान्य रुग्णालय धाराशिव येथे वैद्यकीय अधिकारी महिला म्हणून कार्यरत आहे आणि आ-
तुम तुमचे नाव काय आहे?
माझं नाव डॉक्टर परवीन इस्माईल मुल्ला आहे.
तुम्ही अ, तुम्ही पेशंटला कसे अ, कसे हे करता?
तपासता. आम्हाला डॉक्टरी शिकत असताना प्रथम वर्षापासून लास्टच्या वर्षापर्यंत आधीपासून पाहिल्यानंतर, हात लावल्यानंतर आणि प्रश्न विचारल्यानंतर अशा तीन प्रकारच्या तपासण्या शिकवलेल्या असतात. एकदा तो तपासणीचा भाग संपला की आम्हाला प्रात्यक्षिक म्हणून आम्ही खूप असे पेशंट पाहतो. त्यानंतर एखादा कोणताही रुग्ण आमच्या समोर आला तर तो चालत येत असतानाच आम्ही केसापासून पायाच्या नखापर्यंत पहिला त्याला पाहतो. प्रश्न विचारून त्याला काय होतं ही लास्टची स्टेप असते. त्यामुळे बरीच लोक आम्हाला म्हणतात की पाच मिनिटात तुमची तपासणी झाली कशी, कारण आम्हाला वर्षाला आम्ही ऐंशी हजार लोक आमच्या संपर्कातून जातात. त्यामुळे एक आमची नजर, त्याच्यामध्ये काय कमी असेल, हे एक पद्धत अनुभवाने आलेलं आहे. त्यामुळे माझी सर्व्हिस ही सोळा वर्ष झालेली आहे, हे सतरावं वर्ष आहे. खूप छान प्रश्न विचारतेस तू. तुला सुचतंय हेच मला आश्चर्य वाटतंय.
हा, विचार. <laughs>
तुला सुचतंय कसं अचानक?
अचानक आहे, अचानक आहे.
हा.
हा हा, शिक्षण कुठे झाले विचार.
पुढचं विचारपूस आणखी.
तुमचं शिक्षण कुठे झाले आहे?
माझं प्राथमिक शिक्षण हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हसवड येथे झालं.
अरे वा.
पाचवी ते दहावी सिद्धनाथ हायस्कूल म्हसवड येथे झालं. दहावीमध्ये मी तालुक्यात प्रथम आल्यामुळे रयत शिक्षण संस्थेने माझ्या अकरा बारासाठी आधीच ऍडमिशन केलं आणि देवापूर येथे माझं अकरा बारावी झाली. बारावीमध्ये छान मार्क्स मिळवले, एम एस सी I टीमध्ये रँक आला आणि मला गव्हर्नमेंट कॉलेज आर्यंद्र वैद्यक महाविद्यालय, सर्वात पहिलं महाराष्ट्रामधील कॉलेजला मला ऍडमिशन मिळालं.
हा.
तुम्हाला thank you, कारण की तुम्ही मला अ, तुमच्या प्रश्न माझ्या प्रश्नांची उत्तरे दिली. मी तुमची इतके प्रश्न विचारले म्हणून माझे प्रश्न संपले. धन्यवाद.
धन्यवाद.